गाव करील ते राव काय करील अशी म्हण आपल्याला माहितीच आहे. त्याचीच प्रचिती सांगलीतल्या कर्नाळ गावात दिसून आली आहे. गावातील तीनशे वर्ष जुनी खण बुजवून त्यावर मैदान बांधण्यात आलंय. त्यामुळे कर्नाळच्या खेळाडूंना आपल्या गावातच सराव करता येणार आहे.
सांगली जिल्ह्यातलं कर्नाळ गाव अन गावाच्या वेशीवरचा हा बॅनर, खण मुजणार क्रीडांगण होणारच. बोर्ड वाचूनच आपल्या लक्षात येईल की या गावात कशाची लगबग आहे. कर्नाळ गावातली ही खण म्हणजे दुर्गंधीची खाणच. त्यामुळे हिला बुजवण्यासाठी तरुण मंडळी पेटून उठली आणि त्यांनी खणीला बुजवून गावासाठी मैदान तयार करण्याचा पण केला.
तीनशे वर्षापूर्वीपासून ही खण आहे आणि ही मुजवण्याचा प्रयत्न भरपूर वेळा झालेला आहे, पण झाला नाही. आणि कर्नाळ गावातील युवकांनी एकदम उठाव केला आणि ह्या उठावातनं आज ही खण मुजवत आहे आम्ही. आणि ह्या उठावाचा शेवट आम्हाला खण मुजवूनच करायचा आहे.
या खणीमुळे दुर्गंधी पसरत होती, ज्यामुळे रोगराईला आमंत्रणच मिळत होतं. पण गावाने मनावर घेतलं अन लोकसहभागातनं खण बुजवली जाते.
ही प ख गावची जी खण आहे, ह्या खणीमुळे गावाजवळ असल्यामुळे ह्या खणीचं दुर्गंधी जास्त पसरत होती. त्याच्यामुळे गावात एक वेळ साथ सुद्धा आलती तुमच्या ही जी गॅस्ट्रोची. त्याच्यामुळं ही फ खणी मुजवणं ही गरजेचं होतं. का तर मग गावाला पहिले क गोष्ट क सिटी श शहराजवळ असल्यामुळे क्रीडांगण नव्हतं गावाला आणि ह्याच्यामुळं आता जवळ तीन एकराची ही जमीन आहे ग्रामपंचायतच्या मालकीची, त्यामुळे गावाला क्रीडांगण होईल याचं.
व्हॉट्सॲपच्या माध्यमातून गावाबाहेर गेलेले तरुणही या सत्कार्यात जोडले गेले.
आपण क्रीडांगणासाठी खण मुजवायचं असं डोक्यात आलं आणि त्यांनी एक व्हॉट्सअपचा ग्रुप स्थापन केला आणि आज सोशल मीडियाचा कसा फायदा होऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमची ही कर्नाळची खण आज त्या खेळाडूंच्या संकल्पनेतून जो व्हॉट्सअपचा ग्रुप निघाला त्या संकल्पनेतून त्या मुलांनी गावातील जवळजवळ चारशे ते पाचशे मुलांना त्या ग्रुपवरती ॲड करून प्रत्येकाला आव्हान केलं की ही खण आपल्याला क्रीडांगणासाठी मुजवायची आहे. त्या ज्या दिवसापासून त्यांनी आव्हान केलं त्या दिवसापासून मुलांनी आणि गावातील लोकांनी मदतीचा इतका ओघ चालू केला की गेल्या आठ दिवसाच्या कालावधीत ही खण जवळपास तीस ते पस्तीस टक्के मुजलेली आहे.
या खणीचं रुपडं मैदानात बदलण्याचा चंग गावकऱ्यांनी बांधलाय, जो कौतुकास्पद आहे. म्हणतात ना, गाव करी ते राव काय करी. कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.